हाय फ्रेंड्स, आत्ता तुम्हाला दाखवतो ते मोहीमाताचं आपलं प्लॉटचा ब्लॉक पडला होता, तेच मोहीमाताचं मंदिर तुम्हाला दाखवायला चाललेलं आहे मी. हे मोहीमाताचं मंदिर आहे. आता इथून बाहेर खाली खाली जाण्यासाठी खाली जायचं आपल्याला. आता खाली जाऊन आमच्या गावात हे काय म्हणतात माहिती आहे का, हे लय एका रात्रीमध्ये बांधलेलं मंदिर आहे. ही विहीर आहे मध्ये, मंदिराच्या मध्ये विहीर आहे आणि चालू बाजू सगळं हेमाडपंथी बांधकाम आहे. कुठंही दगड दगडाचा सगळा उपयोग केलेला आहे, कुठं सिमेंट आणि मातीचा उपयोग केलेला नाही आहे. खूप जुनं मंदिर आहे, कोणालाच माहीत नाही. एका रात्रीत बांधलेलं मंदिर आहे हे. हे बघा किती छान मंदिर बांधलेलं आहे. आता कलर आता कोजागिरी पौर्णिमाला त्याची यात्रा आहे. ही देवी आमची, त्या आजी बसलेल्या असतात त्यात. खूप छान आहे मंदिर. हे बघा तुम्हाला वरून दाखवलं आहे मी. आता हे खालून हे इकडून एक रस्ता आहे आहे आणि हे बघा किती छानपैकी वेल पण आहे मध्ये आणि इकडून पण एक रस्ता आहे जाण्यासाठी. जाण्यास हे फक्त यात्रा टायमाला दरवाजा उघडतात.
दगडाचं बांधकाम आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन.